फोन करते ते तिकडं फोन केला की मला फोन होतो इकडं. नाही उचलाव तर अजून काळजी करतेली म्हणून शिना पप्पाचा फोन मी उचलते. तुम्ही पप्पाला अजिबात काय सुद्धा बोलायचं नाही, शेवटचं सांगते तुम्हाला. नाहीतर का नाही मी खरंच गावणार नाही त्यांना, नाही कुणाला नाही, मी काय सांगणार नाही, काय बोलणार नाही, काय सुद्धा नाही. पश्चाताप करायची वेळ येऊ देऊ नका तुम्हाला. काय तुम्ही अजून पण वेळ गेली नाही, सुधरा. स्वतःच्या पायावर दगड हाणून घेऊ नका. तुमच्या पाया लेकरांवर ही वेळ आली आणि माझ्यावर ही वेळ आली. मानला हो म्या तुम्हाला, खरंच मानलं, खरं मानलं म्या तुम्हाला. हां, मी आता तिथं नाही तुमचंच ती सण करायला म्हणून शिना डायरेक्ट तुम्ही फोन करून सांगितलं, लेक कुठे गेली कुठं नाही बघा, लेक घरी नाही तर कालच्यापासनं गेली निघून. पण तिथं हाय आसपास कुठं नाही, कुठं हुडकलं नाही, काय नाही, नुसती लेक गेली बघा तुमची तुम्ही. तुमच्या जबाबदारी तर काय नाही त्याही मला पण चांगलं माहीत आहे, पण दुसऱ्याला त्रास देणं ही तुमचं चुकीचं आहे. काहीच गरज नव्हती तुमची पप्पाला नाहीला फोन करून सांगायची, काय सुद्धा गरज नव्हती. कशा पाय पण तुम्ही सांगितलं मला सांगा. हां, तुम्हाला वैतागून शिना मी आली तिथनं, हां म्हणून तुम्ही त्यांना फोन करून आता त्रास द्यायला लागला आहे ना, काय पण बोलायला लागला. म्या तुमच्या पाय माझ्या लेकरांचा सुद्धा मी विचार केला ना, एवढा तुम्ही मला वैतागून त्रास दिला. तुम्हाला काम केलेलं कळना, तुम्हाला काय म्हणते ती नाही तसं चांगलं सांगितलेलं कळना, तुमचं ती काय म्हणते ती तसं चालूच होतं. आता तिला आईला बोलायची काय सुद्धा गरज नव्हती. काय आईला बोलला तुम्ही? आ लिकीला वळणच लावलं नाही, गेली निघून. अहो तुम्ही किती वेळा मला जा म्हणला, सुखासुखी आली काय मी घर सोडून शिना? का मला लय हौस आली घरदार सोडून लेकर बाळ सोडून शिना यायला? ना मला हौस आली का? माझ्या मनाला किती वाईट वाटत असेल न, काय वाटत असेल मला, ह्याचा विचार केला तुम्ही? आईला काय सांगताय, बापाला काय सांगताय, भाव्याला काय सांगताय? स्वतःची चूक तर दाखवायची काय म्हणते ती की लपवायची लय सवय घाण, पण दुसऱ्याच्या चुका उघडायच्या, जरी चूक नसली तरी सांगायचं एकाचं दोन करून शिना, असली चाल आहे तुम्हाला. मायचं तर लय लांब राहिलं, बोलायची तर इच्छा नाहीच माझी तुम्हाला, पण ही वागताय माया संग ती बरोबर नाही व. काय त्यांना म्हणताय कुठे गेली बघा, तुमच्याकडंच आली, मी त्यांच्याकडे नाही व. काय मी आधीच सांगितलं होतं मी त्यांच्याकडे पण जाणार नाही. कशाला माझा तरी त्रास त्यांना. त्यांनी वेळच्या वेळ जर बघितलं असतं, जिथले तिथं सांगितलं असतं, समजवून दबाव टाकला असता तर ही वेळ माझ्यावर आलीच नसती.
जवळ तेव्हा त्यांनी लक्ष न दिल्यामुळे ही माझ्यावर वेळ आज आली. माझी लेकरं काय आता बारकी नाही ती, सगळं कळतंय त्यांना आता, सगळं कळतंय. मस्त वाईट वाटतंय लेकरांसाठी. लेकरांकडे बघून तर आजपर्यंत गप बसली होती, घरातनं बाहेर निघली नव्हती. मला माहीत आहे घरातनं बाहेर निघलेल्याला चांगलं म्हणत नाही ती, काय पण बोलते ती, पण आपण चांगला या परमेश्वराला माहीत आहे. वैतागून मी आली निघून. आणि मी कुठं अशी गेली नाही, काय मी अशी कुठं गेली नाही, हाय मी, फक्त मलाच माहीत आहे मी कुठं हाय का हाय ते. तुम्ही एक माझी साथ सोडली म्हणून परमेश्वरानं माझी साथ सोडली ना, एवढं लक्षात ठेवा. उशिरा कळतं आपल्याकडं काय चुकलंय काय नाही, उशिरा कळतं माणसाला, लवकर कळत नाही. पण एवढंच म्हणायचं आहे, ज्या माणसासाठी आपण आपलं आईबाप सोडून येतो, आपलं भाऊ बहीण, आपण सगळं सगळं आपलं घरदार सोडून येतो आपल्या नवऱ्यासाठी, तीच नवरा म्हणतो तो माझ्यासाठी काय केलं. अहो तुम्हाला काय जमणार आहे आमच्यासारखं, काय जमणार नाही. तुम्ही मला लय रडवले, लय म्हणजे लय रडवले तुम्ही मला. तुम्ही माझं काळीज पाक करपून टाकले, विचार करून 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 डोकं आउट व्हायचा वेळ आले माझी. हां, रोज रोज कुठपर्यंत तुमचं ऐकायचं हो, कुठपर्यंत? लिमिट असतं कुठल्या पण गोष्टीला. हां, तिकडं फोन करते ते, तिकडं फोन केला की मला फोन होतो इकडं, नाही उचलाव तर अजून काळजी करतेली, म्हणून शना पप्पाचा फोन मी उचलते. तुम्ही पप्पाला अजिबात काय सुद्धा बोलायचं नाही, शेवटचं सांगते तुम्हाला. नाहीतर का नाही मी खरंच गावणार नाही त्यांना, नाही कुणाला नाही, मी काय सांगणार नाही, काय बोलणार नाही, काय सुद्धा नाही. पश्चाताप करायची वेळ येऊ देऊ नका तुम्हाला. काय तुम्ही अजून पण वेळ गेली नाही, सुधरा. स्वतःच्या पायावर दगड हाणून घेऊ नका. तुमच्या पाया लेकरांवर ही वेळ आली आणि माझ्यावर ही वेळ आली. तुम्हाला काय बोलावं काय नाही हे तर भान राहिलंच नाही. आपण काय बोलल्यानंतर न पुढच्या माणसाला काय वाटल, ती काय विचार करल, ह्याचा तर विचार केला नाही तुम्ही. पण जी काय तुम्ही आता आईला पप्पाला बोललाय ना, ते चांगलं बोलला ना, एवढं लक्षात ठेवा. जे काय थोडीफार जागा होती ना तुमच्याबद्दल मनात माझ्या, ती सुद्धा जागा तुम्ही पाक पूर्ण भरून काढली, ठेवलीच नाही जागा कुठं. माझं काय म्हणून वाटत नाही मला, इतकं तुम्ही माझं वाईट केलंय. ही वेळ जर आली असेल तर फक्त तुमच्यामुळं माझ्यावर ही वेळ आली.
सांभाळा आता गोर लेकरं. कळतंय कळतंय, जरा थोड्या वेळ गेलं ना सगळं कळत असतं माणसाची. ज्यावेळेस पूर्णपणे निशा उतरती का नाही तेव्हा कळतं आपल्याकडं काय चुकलंय काय नाही. पण निशा उतरस तर कळत नसतंय. वेळ जाईल जरा निशा उतरायला तुमची, मग तर कळेल की बायको असल्यावर कसं असतंय घरात, बायको नसल्यावर कसं असतंय. उशिरा कळतं, लवकर कळत नसतं माणसाला. पप्पाला यायला म्हणताय तुम्हाला माहीत आहे तुमची लेक कुठं आहे. अव लेकरांना आता कसे शब्द तर घेऊ लेकरांच्या तर. मी तिथं नाही, अजून पण सांगते, तिकडे गेली नाही. आणि मला कोणाचं भ्या पण नाही मी तिथं हाय म्हणून शिना सांगायला. कोणाचंच भ्या नाही आई बाबापाशी हाय म्हणून सांगायला. पण मी तिकडे गेलीच नाही. तिकडे गेल्यानंतर त्यांचं वेगळं आहे काय भेटायणार, अजून माझं डोकं आउट होणार, अजून मला ती तिथंच जा म्हणणार जिथून मी आली या. त्यामुळे मी तिकडे गेली नाही. उघडू द्या तुमचं पण डोळं उघडू द्या, त्यांचं पण डोळं उघडू द्या, कुणाची चूक हाय नाही कळू द्या सगळ्यालाच. काय तुमच्या सगळ्यांमुळं मला एकटीला भोगायचं येतंय. काय म्हणते ते किती दारोदार ठेसा खायच्या तशी वेळ आणली तुम्ही माझ्यावर. हार मानणार नाही मी, भले मी माझ्यावर काय पण वेळ येऊ द्या, माझी मी स्वतः खंबीर आहे उभारली माझी मी. आता मी घर तर सोडलंय, कोण नाही म्हणूनच सोडलंय, मला कोण नाही म्हणून मी घर सोडलंय. काय तुम्हाला वाटल 4 दिवस करल फिरून येईल, जोपर्यंत तुम्ही होऊन माझ्यापर्यंत येत नाही ना तोपर्यंत मी घराचं तोंड बघणार नाही आणि घराकडे तरी येणारच नाही. आणि ती तीनदा जर तुम्ही म्हणत असला मी आणतोय आणि तू बसून खाती, ती तर ऐकून ऐकून माझं डोकं पाक फुटायचा वखत आलाय. ऐकू वाट नाही मला ती तुमचं काय तुमचं खाल्लं असेल तेवढं त्याच्यापेक्षा डबल काम केलंय मी तुमचं, खाल्लंय मी तुमचं, मी नाही म्हणत नाही, पण त्याच्यापेक्षा माझ्याकडं तुम्ही डबल कामं करून घेतली ती. एवढं वाईट बोललाय ना मनातनं कवा सुद्धा माया जाणार नाही.